दमदाटी केल्याचा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केलेला आहे. त्याला हे दमदाटी आणि ह्या सगळ्या प्रकारातून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न सुरू असेल.
रोहित पवारांनी त्यांचा पराभव मान्य केलेला आहे. म्हणून असे कटकारस्थान करणे, कुणाला भडकवणे, व्हिडिओ ट्विट करणे, काहीतरी सनसनाटी निर्माण करण्यासाठी एखादं स्टेटमेंट देणे आणि मी आता खऱ्या अर्थानं शरद पवारांचा वारस आहे हे दाखवण्याचा जो केविलवाणा प्रयत्न तो करतोय ते लोकांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आता पराभवासमोर जात असताना अशा प्रकारच्या ज्याला म्हणतात गॉसिप करणं हे रोहित पवारचा लागलेला छंद आहे.
अजून काही डॉक्टर? काहीतरी राहिल्यासारखं वाटलं हो.
एम I एमचे नेते आले होते, त्यांनी एक मोठी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांना जे काही वाटलं होतं, जे काही त्यांचे मतं होते, ज्याला विषारी मतं जे म्हणतात ते पेरण्याचा प्रयत्न त्यांनी काल केला. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे ज्या पद्धतीने ते त्यांनी काल भाषण केलं हे सर्व एका अर्थाने मुस्लिम समाज एकत्रित येऊन इतर धर्मियावर अटॅक कसा करेल हा त्याच्या मागचा दृष्टिकोन त्यांनी दाखवून दिलेला आहे. उबाठा गटाच्या एका नेत्याने पाच टाइम नमाज पडा असं म्हणल्याबरोबर त्यांनी सांगितलं का त्यांना म मस्जिदीमध्ये आणा, नमाज पा पडून त्यांच्याकडून नमाज पडवून घ्या आणि त्याची असा इशारा करून नमाज झाल्यानंतर काय करायचं तर खतना करायची या भाषेमध्ये त्यांनी या सभेला संबोधित केलं. आणि हिंदू धर्माचे पाईक म्हणणारे लोक त्याला कोणत्याही प्रकारचं उत्तर देऊ शकले नाही, दिलं नाही. ही जी लाचारी आहे, दरवेळेला जे काय आम्ही सांगतोय की शिवसेना प्रमुखांचे विचार, शिवसेना प्रमुखांनी दाखवलेली दिशा यांना यांचा ज्याला विसर पडलेला आहे आणि महाविकास आघाडीबरोबर जे गेलेले आहे त्यांना ह्या ओवैसीने काल मार मारलेली एक चपराक आहे. परंतु सत्तेसाठी सर्व काही करण्याची मानसिकता ज्या नेत्यांची झालेली आहे त्यांना सुद्धा या गोष्टीचं काहीही वाईट वाटलेलं नाही. हे Maharashtra चं दुर्दैव आहे. खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी केलेली गद्दारी Maharashtra तली जनता सहन करणार नाही. आता हे अधोरेखित झालेलं आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून मी त्यांनाही सांगेल की आता तुमच्या सर्व भाषणातून हिंदुत्व हा शब्द काढून टाका. उगाच लोकांची फसवणूक करण्यापेक्षा सर्व धर्म समभावाचं जे काही तत्व तुम्ही अंगीकारलं आहे त्यावर तुम्ही जा आणि तीच तुमची खरी दिशा आहे. तुमच्याच प्रवक्त्यांनी असं सांगितलेलं आहे की आता बारामती हे आमचं सेंटर झालेलं आहे.
ओके. आज
जर Maharashtra मध्ये शिवसेना प्रमुखानंतर जर कोणी नेता असेल तर तो शरद पवार साहेब आहेत आणि शरद पवार साहेबांच्या मतदारसंघामध्ये किंवा त्यांच्या विभागामध्ये सर्व राजकीय पक्षाचे नेते येऊन गेलेत.
ओके.
म्हणून आता मातोश्री सेंटर हे जे होतं पूर्वीचं, जे ज्याला केंद्रस्थानी मानल्या जायचं, आता ते सेंटर आता बारामती झालेलं आहे. म्हणून दर्शनाचा लाभ जर कुणाला घ्यायचा असेल तर त्याने आता मातोश्रीला न जाता बारामतीला जावं असं आव्हान कदाचित संजय राऊतला करावं असं वाटत असेल. कारण जर पाहिलं तर मला असं वाटतंय की संजय राऊत हा उबाठा गटांच्या नेत्यांना जेलमध्ये पाठवण्याची तयारी करतो की काय, त्यांची साथ सोडण्याचा प्रयत्न त्याचा असावा. उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील किंवा इतर अनिल परब असतील, हे कसे जेलमध्ये जातील याची तयारी, पूर्वतयारी संजय राऊत करतो असं माझा त्याच्यावर आरोप आहे. ज्या दिवशी त्यांच्या असलेल्या कंपन्या, ज्या सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस कंपन्या आहेत, त्यांचा जो सी ए जो आजच्या घडीला फरार घोषित झालेला आहे, जो देश सोडून गेला गेलाय असं म्हणतात, ज्याने या उबाठा गटाची हजारो कोटीची संपत्ती लुटल्याचा ज्याच्यावर आरोप आहे, तो काही काळानंतर जेव्हा येईल त्या टायमाला यांची सर्वांची जेलमध्ये रवानगी कशी होईल हा प्रयत्न कदाचित संजय राऊत यांचा असावा असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून त्यांनी आता आपलं मातोश्रीचं सेंटर बदलून बारामतीकडे जो त्याचा कल वाढत चाललेला आहे, त्याला उद्याचं भवितव्य दिसतंय की ठाकरे कुटुंबाला जेलमध्ये टाकल्यानंतर खऱ्या अर्थानं आपलं समाधान होणार आहे.
म्हणजे तुमचा हा गंभीर आरोप आहे की संजय राऊत ठाकरे कुटुंबाला जेलमध्ये टाकण्याचे प्रयत्न करतात.
संजय राऊतचे प्रयत्नच आहेत. संजय राऊतला तुम्ही आता हे साधं समजूच नका, त्यांनी ह्या पद्धतीची खेळी खेळायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पाहिलं तर तो सरकत सरकत जो चाललेला आहे याचा अर्थ तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये पहा ना, उद्धव ठाकरेंचं तो नाव घेत ना बाकींच्या नेत्यांचं नाव घेत. त्यांना माहिती की उद्याचं यांचं घडणार भवितव्य जे भविष्य जे आहे ते धोक्यात आहे आणि म्हणून त्यांनी आता आपल्याला वाचण्यासाठी, आपल्याला साथ मिळण्यासाठी शरद पवारच्या मांडीवर जाऊन बसण्याचा जो त्याचा प्रयत्न आहे तो यासाठीच आहे की मी त्याच्यातला नाही, ते मेले त्यांच्या कर्मानं, असं कदाचित म्हणायला तो मोकळा होईल.
त्यांनी आज एक स्टेटमेंट दिलं शरद पवारांनी, स्वाभिमानी नेता असेल तर तो शरद पवार आहेत आणि या शरद पवारांचा पराभव गुजरातच्या दोन व्यापाऱ्यांना करून दाखवायचा आहे.
तेच मी सांगतोय, शिवसेना प्रमुखानंतर प्रभावी नेता जर कोणी असेल तर ते शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे नाहीत, हे त्यांनी स्पष्टपणे सर्वांना सांगितलेलं आहे. कोणी जर त्या उद्धव ठाकरेंना जर नेता म्हणत असेल तर ते चुकीचं आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून प्रभावी नेता कोण तर शरद पवार. त्यांच्या सिल्वर ओकर आपल्याला जावंच लागेल हे इनडायरेक्टली त्यांनी दिलेला हा इशारा आहे. हे जातातच, परंतु वारंवार जावं लागेल हा त्याच्यातून दिलेला त्यांनी संदेश आहे. म्हणून आता हे राजकीय समीकरण बदलणार आहे. राजकीय समीकरणाची सुरुवात झालेली आहे. त्यांना माहिती आहे की महायुती या Maharashtra मध्ये बहुसंख्य सीट त्यांच्या येणार आहेत आणि त्यावेळेला या सगळ्या घडामोडीमध्ये जर आपल्याला जावं लागलं, महायुतीकडे जर जावं लागलं तर त्याला फक्त शरद पवारच हे चमत्कार घडवू शकतात, जसं शरद पवारांनी मनात आणलं होतं म्हणून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं गेलं, त्याच पद्धतीनं उद्या जर महायुतीची जर सत्ता आली तर त्याच्यामध्ये सहभागासाठी सुद्धा शरद पवार हे पहिल्या नंबरवर असणार आहेत आणि त्याला त्यांच्याबरोबर जर आपण राहिलो नाही तर आपलंसुद्धा काही रा खरं राहणार नाही, आपलं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, ही त्या त्याला मनोमन त्याची खूणगाठ त्यांनी बांधून घेतलेली आहे.
शरद संजय राऊत पुढे असं म्हणतात की मला सुनेत्रा पवार यांची दया येते, त्यांच्या पतीने त्यांना बळीचा बकरा बनवला.
लोकांच्या कुटुंबामध्ये झाकणं हे बरोबर नाही. कौटुंबिक संबंधामध्ये अशा प्रकारे स्टेटमेंट करणं हे Maharashtra च्या संस्कृतीत बसत नाही. सुमित्रा प पवार ताईबद्दल, त्या वहिनीबद्दल या ज्या पद्धतीने हा बोलतोय की त्या अजितदादांनी त्यांना बळीचा बकरा केलं, असं नीचपणाचं वक्तव्य करणं फक्त संजय राऊतच करू शकतो, दुसरा Maharashtra तला कोणताही शरद पवार कुटुंबातलाही करू शकत नाही, एवढं मात्र खरं आहे.
सुप्रिया सुळे विक्रमी मताधिक्याने निवडून येतील असंही त्यांचं.
तो मोठा चाणक्य आहे, संजय राऊतसारखा चाणक्य कोणीच नाही. म्हणून जोपर्यंत दुसऱ्याची नैया डुबवत नाही तोपर्यंत तो त्याची तारीफ करण्यापासून थकत नाही. ज्यांची तारीफ त्यांनी केली ती त्याची नैया डुबली असं समजायला हरकत नाही.
सुप्रिया सुळे पडणार
निश्चित पडणार आहे.
कसं काय?
आता कसं हे लोक दाखवतील ना. आता मी तुम्ही बोलून काय उप उपयोग आहे? चार जूनला जे काय मतदान नोंद म्हणजे मोजणी होईल त्या टायमाला ते कळेल. परंतु तिथलचा असलेला कल पाहिला, तिथलची असलेली लोकांची मानसिकता पाहिली आणि यांच्या पराभवाचं कारण त्यांनी सांगितलं की सुप्रिया सुळे ताईंनी सुद्धा सांगितलं की एकशे त्रेपन्न बूथ सेन्सिटिव्ह आहेत, मतदार केंद्र केंद्र सेन्सिटिव्ह आहेत, हे म्हणणं याचा अर्थच पराभवाची कडे त्यांचा मा मार्गक्रमण झालेलं आहे. त्यांना सुद्धा वाटतं की आपला पराभव आता होतोय.
सुप्रिया सुळेंनी आज अजित पवारांचे ज्या आई आहेत आशा पवार त्यांची घरी जाऊन भेट घेतलेली आहे.
अहो, नातेसंबंध तुटत नसतात. ती सुप्रिया सुळे असेल, सु सुमित्रा पवार असेल, अजितदादा असतील, शरद पवार असतील, नातं हे तोडायचं नसतं.
अग्निवीर
हे तर अग्निवीर आहेत.
आहोत ना, काय झालं? आम्ही अग्निवीर आहोत, आम्ही सैनिक आहोत आणि आम्हाला कोणत्याही गोष्टीचा मोबदला घेण्यासारखी तुमची तुमच्यासारखी सवय नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा रिटर्न्स हवा असतो. ही हा इस हात से दे उस हात से ले, ही जी तुमची नीतिमत्ता आहे, म्हणून काँग्रेस ही डुबलेली आहे. अग्निवीराचा सुद्धा सन्मान केला जातो. तुमच्यासारखं त्यांना भाडोत्री किंवा त्यांना काय म्हणतात दलाल म्हणल्या जात नाही, एवढं मात्र लक्षात ठेवलं पाहिजे.
त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्हाला पेन्शन पण मिळणार नाही आणि तुमची उपयोगिता संपली की तुम्हाला घरी पाठवलं जाईल.
आम्हाला आवश्यकता नाही, आम्हाला आवश्यकता नाही, आम्हाला पेन्शन पेन्शनची आवश्यकता नाही, आम्हाला शहीद होण्यामध्ये इंटरेस्ट आहे. आम्ही ज्या गोष्टीसाठी भांडतो त्या गोष्टीमध्ये आम्ही शहीद झालो तर ते सुद्धा आमचं सौभाग्य असेल असं मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. स्वतःला जो जो माणूस कमजोर समजतो, स्वतःला ज्या ज्या माणसाला वाटतं की आपली किंमत शून्य होत चाललेली आहे, त्यांनी असे स्टेटमेंट करणं योग्य आहे. आम्हाला त्याची चिंता नसते. म्हणून हिंमत दाखवण्याचा जो काही प्रकार आहे तो एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले आहे. तुम्हाला जर तुम्ही एखादं वाक्य जरी चुकलं तर तुम्हाला लोटांगण घालावं लागतं. ही जी काही तुमची तुम तुमच्यावर आलेला वेळ ही आमच्यावर कधी येणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
आणि मान सन्मानाशिवाय शहीद होणं कितपत पटेल?
नाही, आम्ही शहीद व्हायला तर केव्हाही तयार असतो. आम्हाला शहीद होणं, आम्ही जेव्हा एखादा निर्णय घेतो ना तेव्हा शहीद होणार आहेत का लढाई जिंकणार आहेत, जिंकण्यासाठी लढतो आणि त्याच्यात जर शहीद झालो तर तरी आम्हाला त्याचा स्वाभिमान राहणार आहे, अभिमान असणार आहे.
ते भेटायला.
ओवेसीने काल बाबरी मस्जिद शहीद झाल्याचा मुद्दा काढला आणि बाबरी जिंदाबादच्या घोषणा दिल्या स्टेजवरून, ज्या ठिकाणी आता राम मंदिर उभं राहिले भव्य.
ओवैसीने बाबरीचा मुद्दा घेऊनच राजकारणाला सुरुवात केलेली आहे. मुस्लिम समाजाची माथी फक्त बाबरी मस्जिद या विषयाने भडकतात हे त्यांना माहिती आहे आणि म्हणून बाबरी शहीद झाली म्हणणाऱ्यापैकी तो जर एक नाही तर असे अनेक जण आहेत. म्हणून त्यांनी आज जे काही वक्तव्य केलं त्याला त्या त्यांच्या लोकांना भडकवण्यासाठी केलेलं वक्तव्य होतं आणि अशा प्रकारे वक्तव्य करून लोकांची माथी भडकवता येतात, परंतु त्याचा परिणाम आता आघाडी सरकारवर सुद्धा झालेला आहे. हे सुद्धा काही दिवसानंतर बाबरी शहीद झाली असं म्हणायला मागे पुढे पाहणार नाहीत.
बरं, राष्ट्रवादी
विभक्तता येऊ नये. हे पवार कुटुंब आहे, हे इकडचं उब उबाठाचं कुटुंब नाही. कोणता भाऊ कुठं राहतो हे यांनाही माहीत नाही. कोण आपले नातेवाईक हे यांच्या कुटुंबाशिवाय इतरांचं सुद्धा नाव कधी घेतल्याचं कोणाला आठवत सुद्धा नाही. म्हणून त्यांनी नाते जपलेत, यांनी नाते तोडलेत, हा दोघांमधला फरक आहे.
नाही, सुप्रियाताई अजित पवारांच्या घरी गेल्या.
अजित पवारांच्या घरी जाईल, जात जा का जाऊ नये, त्याच्यात काय वावग आहे?
गैर काय त्याच्यात? हे नातं आहे एकमेकाचं, असलं तर गेलं तर त्यात काय गैर नाही.
मग अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांच्या घरी जावं असं तुमचं मन, म्हणजे तुमचा सल्ला आहे का?
असं
काय ते गे आज हे गेले तर उद्या ते जातील, त्याच्यात काय गैर नाही आहे.
संजय राऊतांनी आता थेट एकनाथ शिंदेंवरती टीका केलेली आहे. ते म्हणतात की एकनाथ शिंदे यांची मजल भोपळा पुढेपर्यंत जाईल का?
तुम्हाला एक सांगतो, हा संजय राऊत एक दिवस येऊन संजय राऊत आपल्या विनवण्या करेल. एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या पायाशी लोटांगण घालून तो त्यांना विनवण्या करणार आहे, साहेब मला पदरात घ्या, काही वेळ वाट पहा. संजय राऊत सारखा निर्लज्ज माणूस दुसरा कोणी नाही. वेळ प्रसंगी तो काहीही करू शकतो. म्हणून काही दिवसानंतर हा तुम्हाला एकनाथ शिंदेच्या दरवाजात उभा असलेला पाहायला मिळेल.
अजित पवार यांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही असंही एक भाकीत आहे त्यांचं.
त्याच्या भाकिता सोडावं, त्याच्या सगळ्या भाकिता सगळे खोटे असतात. म्हणून संजय राऊत बोलला म्हणजे तो खोटा बोलला हे सम Maharashtra समजू नये, जाणू नये, म्हणून त्याची चिंता आता करायची काही काम नाही आणि त्याच्या स्टेटमेंटवर कुठे कोणीही भरोसा ठेवत नाही.
शिवसेनेचे पालघरचे खासदार राजेंद्र गावित हे स्वगृही परतणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांचा भाजपा प्रवेश होतो.
चांगली गोष्ट आहे, महायुतीमध्ये यावं. गेल्या वेळेला सुद्धा गावितांना आम्ही भाजपचेच होते तरी आम्ही शिवसेनेतर्फे त्यांना उमेदवारी दिली होती. यावेळेला तिथं दुसरा उमेदवार असल्यामुळं काही लोकांना अशी शंका होती की ते बंडखोरी करतील, परंतु त्यांनी हा घेतलेला चांगला निर्णय, भाजपमध्ये ते जात असेल तर भाजपवालेसुद्धा त्यांचं स्वागत करतील आणि आम्ही त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो.
हम्म.
बरं, काल ओवेसी
अ, स- संजय राऊत असं म्हणाले की मुख्यमंत्री हा एक खोटारडा माणूस आहे, आपल्या स्वार्थासाठी जो आपल्या आईसारख्या शिवसेनेच्या पाठीत ख- खूप खंजीर खुपसतो त्यावरती काय विश्वास ठेवायचा?
संजय राऊत, आई, बायको ठेवलेली या सगळ्या गोष्टी शब्द त्याला त्याच्या तोंडी शोभा देत नाही. नातं जपायचं असतं, नात्याचा उद्धार करायचा नसतो, नात्याची वाच्यता करायची नसते. शिवसेना प्रमुख हे आमचे दैवत आहे, हे आम्हाला वारंवार सांगायची गरज नाही. तुम्हाला ते सिद्ध करावं लागतं. आम्हा आमच्यात आणि तुमच्यात असलेला हा फरक आहे. म्हणून कुणाला किती मनाशी लावून धरायचं किंवा कुणाची प्रतिमा कुठं ठेवायची हे आम्ही चांगल्या प्रकारे जाणून आहोत. म्हणून शिवसेना प्रमुख असेल, शिवसेना प्रमुखांचे विचार असेल ते आम्ही हृदयात जपलेले आहेत आणि अशा लोकांकडून आम्हाला शिवसेना शिकण्याची किंवा समजण्याची आवश्यकता नाही.
थेट खोटारडे म्हणतायत तुम्हाला ते. आणि काल आदित्य पण इथे येऊन तेच म्हणाले की तुम्ही खोटारडे आहात, मुख्यमंत्री खोटारडे आहेत.
अरे काय हा आदित्यला आजकाल संजय राऊत स्क्रिप्ट लिहून द्यायला लागलेले आहेत. मी कसा बोलतो, मी कसा खोटारडे म्हणतो, मी कसा मिंदे म्हणतो, मी कसा गद्दार म्हणतो, असं ठासून बोल, तुला टाळ्या पडतील. मग हे येऊन महाशय तसेच बोलतात. त्यांनाही वाटतं की वाह, पब्लिक मेरा सुनतीये. असं होत नाही बाळा, आम्ही तुझ्या वयापेक्षा जास्त वर्ष शिवसेनेत काढले, म्हणून आम्हाला तुमच्याकडून काही शिकण्याची आवश्यकता नाही.
बरं
आम्हाला शिवसेना प्रमुखांनी सर्व शिकून गेलेले आहेत.
बरं काल.